Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक Vasant Pansare.
Front double bicep with thigh. Relax.
राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत शहापूरच्या अनिल डोंगरेची बाजी. विक्रोळी विधानसभेचे आमदार सुनील राऊत यांच्यातर्फे रवींद्र म्हात्रे मैदान, विक्रोळी इथं आमदार श्री खुली शरीर हौशी सौष्ठव स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत एकशे पासष्ट एकशे सत्तर सेमी गटात शहापूरच्या अनिल सुरेश डोंगरे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. विक्रोळी इथं झालेल्या या स्पर्धेत विविध जिल्ह्यातून जवळपास दीडशे स्पर्धक सहभागी झाले होते. गटविजेते एक ते सात क्रमांकांना प्रथम पारितोषिक सात हजार ते सातव्या क्रमांकाला एक हजार रुपये, सन्मान चिन्ह व टी शर्ट देण्यात आला. यावेळी प्रवीण खामकर, नंदकुमार तावडे, निखिल पाटकर यांनी पंच म्हणून काम बघितलं, तर श्रीमान योगी प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शरीर सौष्ठव स्पर्धा बघायला अनेक हौशी युवकांनी गर्दी केली होती. प्रथम क्रमांक मिळवलेल्या शहापूरच्या अनिल डोंगरे यांचं सर्वच स्तरातून कौतुक होतं. Breaking news Marathi, Mumbai.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.